आत्मनिर्भर करण्याचं काम, मग ती मुलं आहेत, महिला आहेत, आमच्या ज्येष्ठ नागरिक आहेत, समाजातले म्हणजे वेगवेगळे जी जी खरं तर ज्यांना आधाराची गरज आहे आणि त्याला काही नाव नाहीये. चंद्रकांत दादा पाटील असं कुठेही नाव नसतं त्याच्यात, पण ती जी भावना आहे, तो जो भाव आहे ना, मला असं वाटतं दादांना शुभेच्छा द्यायचा असेल तर तो भाव आपण सगळ्यांनी जगला पाहिजे. आपण आपल्या आयुष्यात असा प्रयत्न करू की या समाजातल्या अशा लोकांना आपण साथ देऊ, अशा लोकांना आधार देऊ, त्यांना उभं करू, समाजाच्या मुख्य प्रवाहात आणू ज्याला खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि म्हणून मला अधिक काय बोलणं मला वाटत नाही, पण मी खरंच त्या ह्याच्यात आज मी एक भावनिक क्षण मला वाटतो की मी ते बघून आणि ते अनुभवतोय ना, आपल्या कोणाच्या खरं तर बाप जन्मी शक्यच नाही, मी तुम्हाला सांगतो, कारण ते आतून यावं लागतं, ते भावना इथून असावी लागते. समोरच्याचं दुःख माझं दुःख आहे, समोरच्याचे वेदना माझ्या वेदना आहेत, हे जेव्हा इथं शेजारी बसल्यानंतर जाणवतं ना की हे विचार त्या भावनेतनं करतात, तेव्हा असं वाटतं आपण अजून खूप काय करायचं आपल्याला तिथपर्यंत पोहोचायला. आणि म्हणून दादा आम्हाला बाकी काय ना, तुमचा आशीर्वाद आमच्या सोबत आहेच, पण हे जे तुमची जी शिकवण आहे ना, ते आम्हाला सगळ्याला कसं त्याच्यातनं काम करता येईल, त्याच्यातनं आम्हाला काय शिकता येईल, हाच आमचा कायम सगळ्यांचा प्रामाणिक प्रयत्न राहील. उदंड आयुष्य तर निश्चितपणे इतकं समाजाचं तुम्ही ऋण फेडायचं काम केलं, इतकं सामाजिक बांधिलकी, इतकं कर्तव्याच्या जाणीवेतून तुम्ही काम करताय ना, त्यामुळे तुम्हाला वेगळ्या शुभेच्छा आम्ही देण्याची कुणीच काही आवश्यकता नाही, तो भरभरून देतोय वरनं, आता तुम्ही सेवा तितकी करताय. आणि म्हणून अधिक काय बोलायचं नाही, खूप लोक भेटणार आहेत, पण शतायुषी व्हा आणि शतायुषीचा कार्यक्रम असं आम्ही सगळे आयोजित करू, हीच खूप खूप शुभेच्छा.